श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 5. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा, अज्ञानतमच्छेदका भास्करा, पूर्ण साक्षी परात्परा, भक्तांखरा सदयतु. गंगा जळ जैसे निर्मळ, तैसे तुझे मन कोमळ, तुझसी स्तविता प्रेमळ, सत्वर जाणते पावसी. विशेष गंगा जळाहुण आपुले असे महिमान, पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण, श्रोते बैसले सावधान. प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण, रसभरित पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्व पुण्य, तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळप्पा आदी करुण, भाग्यवंत सेवे करी. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत. भक्त बहुता जाहले, वार्ता पसरली चहूकडे. कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर, म्हणती भोसल्यांचे भाग्य परम. स्वामी रत्न जाहले उत्तम, नृपती ही भक्त निस्सीम. स्वामी चरणी चित्त त्यांचे. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती, आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला, अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभे माझी बैसले, दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपती तयांप्रती, कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत, त्याचा राखू सन्मान, लागेल तितके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भुवन वसता स्वामी होईल. कार्य जाणूनी कठीण, कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपा लागी परियेसा. आपुली जरी इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयांसी, निश्चित मानसी असोद्या. ऐसे एकोनी उत्तर, संतोषला तो नृपवर. तैसी सभा ही समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधाया करिता शुक्राजवळी कच जाता, देवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुणी. नृपतीसह सकळ जने त्या परी तात्यांसी सन्माने, गौरवोनी मधुर वचने, यशस्वी हो म्हणती तया. बहुत धन देत नृपती, सेवक दिदले सांगाती, जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिली तात्या ते. तात्यासाहेब निघाले, सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले, जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती, आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती, धन्य म्हणती तयांते. अक्कलकोटीचे नृपती, स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यांतील युवती, त्याही करती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक, तेही झाले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळाप्पादिक, सेवे करी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी, विचार पडला मानसी. या नगरांतुनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटींचे सकल जन, स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमोन गेले असे त्या ठाया. प्रयत्नांनी परमेश्वर, प्रत्येक प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवोनी युक्ती थोर, कार्य आपण साधावे. ऐसा मनी विचार करोनी, कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवेकजनी, ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वान्ने, करती ब्राह्मण भोजने. दिदली बहुसाल दाने, याचक धने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती, नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवे करी संतुष्ट होती, ऐसे करी सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले, कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले, द्रव्य वेचिले तात्यांनी. ऐशियाने काही न झाले, केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले, विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती, एकांती गाठुनी चोळाप्पा प्रती. त्याज लागी विनंती करती, बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेवोनी याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळाप्पा ते सांगितले. द्रव्येण सर्वे वशा, चोळाप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा, जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी, यतिराज तया समयासी आनंद वृत्ती बैसले. चोळाप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थानी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल.
ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करोण उत्तर चोळाप्पा लागोण काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. पुढिले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामी राज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त पंचमोध्याय गोडहा. श्रीरस्तु, शुभं भवतु.